म्हणजे काय हे मला सध्या कळत नाही. प्रेम ही अगदी नैसर्गिक आणि सर्वांच्याच मनातील भावना असली तरी तिचा अर्थ शोधणं हे सोपं काम नाही. तुला माझी क्लिष्ट उत्तरही ऐकावी लागतील, कारण सगळं सोपं करून सांगता येत नाही आणि सुज्ञ स्त्री पुरुषांनी सोप्या स्पष्टीकरणांचा आग्रही धरू नये. तू सुज्ञ आहेस, नीट ऐकलंस आणि लक्ष ठेवलंस तर तू माझं उत्तर नक्कीच समजू शक समजून घेशील. मी इतर सर्व विचार थांबवून फक्त राधेचंच उत्तर ऐकत होते. प्रेम हे नऊ पाकळ्यांचं प्रेम हे नऊ पाकळ्यांचं सुगंधी फूल आहे. विश्वास, संवाद, आदर, आनंद, संयम, तडजोड, विकास, आत्मीयता आणि क्षमा. बघ, प्रेम दुर्मिळ असतं असं तुम्ही म्हणता त्यामागे हे कारण आहे. त्या फुलांचा सुगंध सगळ्यांनाच आवडतो आणि हवा हवासा वाटतो. पण या पाकळ्यांचं काय? त्यांना टवटवीत ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतातच, कारण पाकळ्या हेच फूल आहे. पाकळ्यांशिवाय फूल असूच शकत नाही. प्रेमाचा इतका सूक्ष्मपणे विचार केला तर ते जपता येईल. खरं सांगू का, तुम्ही मैत्रीण होऊन बोल असं सांगितलं म्हणून सांगते. तुम्ही हे नऊ शब्द उच्चारले ते लक्षात ठेवणंही माझ्या पिढीला अवघड आहे. ते आचरणात आणायचं म्हणजे. मी इतकंच म्हणाले. राधा किंचित हसून म्हणाली, तुझं खरं आहे. प्रेम टिकवण्यासाठी जाणीवपूर्वक या नऊ पाकळ्यांचा विचार करावा. प्रेम टिकवण्यासाठी जाणीवपूर्वक या नऊ पाकळ्यांचा विचार करत राहावं असं काही नाही. ज्या ज्या दाम्पत्याला प्रेम चिरकाल टिकवायचं असतं ते नकळत या पाकळ्यांचा विचार करत, पण ते शक्य होत नसेल तर या नऊ गोष्टींचा विचार करायला हवा. ज्या गोष्टीचं संगोपन करायचं आहे तिचे गुणधर्म समजल्याशिवाय संगोपन होणार कसं? मला पुन्हा एकदा त्या नऊ गोष्टी सांगता का? आणि त्यांचं प्रेमाशी असलेले नातंही सांगा. मी अधूनमधून प्रश्न विचारले किंवा बोलले तर चालेल ना? अगदी. विश्वास, संवाद, आदर, आनंद, संयम, तडजोड, विकास आणि आत्मीयता आणि क्षमा या नऊ पाकळ्या. आपण एक एक पाकळीचा विचार करू. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया आहे. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया आहे. केवळ प्रियकर प्रेयसीच्याच नाही तर अगदी माता आणि पुत्राच्या नात्याचाही तो पायाच आहे. आईच्या कुशीत मूल निश्चित झोपलं कारण त्याचा आईवर नितांत विश्वास असतो. कोणत्याही संकटातून ती मुलं बाहेर काढेल आणि माझी काळजी घेईल असा विश्वास अगदी लहान मुलालाही असतो.
पती आणि पत्नीचा किंवा प्रियकर आणि प्रेयसीच्या नात्याचा हा विश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. कारण दोन अपरिचित व्यक्ती एकमेकांच्या संपर्कात येतात, त्यांच्यात विश्वास नसेल तर नात्याला संशय याचं ग्रहण अगदी सहज लागू शकतं. माझी गोष्ट तुम्हाला माहीत असेलच. रोहितने तीन वर्षांपासून त्याच्या मनातील भावना माझ्यापासून लपवली. यावर माझा विश्वासच बसत नव्हता. तो असं करू शकतो आणि आमचं नातं तोडू शकतो हे सुद्धा माझ्यासाठी अविश्वसनीयच होतं. एका अर्थाने.